लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रॉयल पार्कमधील 20 कुटुंबांचा जीव टांगणीला, लगतची झाडे बनली संकटाची सावली. इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या रॉयल पार्क या बहुमजली इमारतीच्या समूहात 20 पेक्षा अधिक कुटुंबे वास्तव्यास आहेत. इमारतीच्या संरक्षक भिंतीलगत उभी असलेली प्रचंड झाडे आता नागरिकांच्या जीवनासाठी घातक ठरत आहेत. या झाडांच्या फांद्या थेट इमारतींना घासून जात असून केव्हाही कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. सदरची झाडे तातडीने हटवावीत अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
रॉयल पार्क या बहुमजली इमारतीच्या परिसरात असलेले जुनाट वडाचे झाड धोकादायक बनले आहे. झाडाच्या पारंब्या थेट इमारतीच्या स्लॅबमध्ये घुसत असून कॉन्क्रीटला तडे जाऊ लागले आहेत. त्याचबरोबर वडाच्या मुळामुळे आजूबाजूची जमीन उखडली जात आहे. परिणामी इमारतीच्या पायाभूत रचनेलाच धोका निर्माण होण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात नागरिकांनी वारंवार महानगरपालिकेकडे तक्रार केली आहे. मात्र महानगरपालिकेने कोणतीही पाहणी अथवा उपाययोजना केली नसल्याचे वास्तव समोर आले आहे. प्रशासनाची ही बेफिकिरी पाहता नागरिकांचा संताप वाढला आहे. तर धोकादायक वृक्षामुळे शेतीमधील नागरिकांना कुटुंबासह जीव मुठीत घेऊन राहावे लागत आहे. नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणची झाडे तातडीनं तोडावीत किंवा सुरक्षित ठिकाणी हलवावीत, अन्यथा भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली असून एखादा अपघात झाल्यानंतर जबाबदारी कोण घेणार असा प्रश्नही उपस्थित करून याबाबत तातडीनं उपाययोजना करावी, अन्यथा महापालिकेला जबाबदार धरून उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा रहिवाशांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.